हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर गुड मॉर्निंग म्हणणार नाही मी भाऊ बहिणींनो, आता डायरेक्टची डायरेक्ट विचारणार जेवण झालंय का. आता गुडचा मॉर्निंग संपलेला आहे आणि गुड आफ्टरनूनचा मॉर्निंग आलेला आहे. आणि मी आता जेवण केलंय हो का, नरडीला आलोय माझ्या. होय, तिथं बसली दादाची आई, तिला जायचंय तळ्यावर पवायला.
पवायला नाही जायचं बाई, धुवायला जायचं.
धुवायला जायचंय. मी म्हणलं पवायला चालली का काय.
म्हणजे खाऊ का पोळ्या पडू का त्या?
तर इथं शिवण्याचा चाललाय अभ्यास. ठीक आहे, आता पियाचा स्टडी टेबल शिवण्याने मुटकाळलेला आहे. आणि हो का असं पाय आहे का असं टेबलाच्या खालनं पाय काढायचं ना अभ्यास करत बसायचा. बघा बरं किती भारी आहे. भिताडाला तिथं टेकायचं ना, म्हणजे पाटान बी नाही दुखायचं. हा टेक टेक. माग उशी ठेव अशी उभा करून उशी ठेव माग. हा भिताडाला टेकाय. हा हा, तसं. बघ बरं कसं गोडवानी वाटलं. तर भाऊ बहिणींना म्हणलं आज पाऊस यायचा नाही, कालच उघडला होता, म्हणलं आज यायचा नाही, पण त्याला दम निघत नाही, त्याला माणसांना भेट दिल्याशिवाय जमाना झालंय. हा
मग त्याला
त्याला काय होतंय माहितीये का, राहून राहून खाजव येते या,
काल हिरवळ नाही ना आज सकाळ.
त्याला राहून राहून खाजवून अवदान येतं या. म्हणलं आज यायचा नाही, पण आला. हो का आता बसली होती बाहेर आणि त्यात विषय असा झाला, माझ्या मिशनीपाशी मिशनीपासली खिडकी उघडी होती. अहो माझं नुकसान केलं त्यांनी लय. हा आला ते आला खिडकीतनं बदा बदा घरात आला, घरात आला, घरात मिशनीवर पाणी झालं. माझं दोर ते काय म्हणतात मिशनीचं डावर होतं, त्याच्यात दोर होतं, त्या दोऱ्यात बी पाणी झालं. किती नुकसान झालं बरं माझं, कोण सांगणार त्या पावसाला. आ आला तर आला, मग ह्याला आलाच होता तर घरात यायची कारण काय होती? मी खिडकी लाख उघडी ठेवली असल, माझ्या ध्यानात राहिलं नव्हतं.
ते तुझी चुकी आहे.
हो हो, तू पण त्याच्याच बाजूने बोलणार मला माहिती आहे.
काय तर तो खिडकी उघडी नसते ठेवली तर काहीच
अगं पण मी जरा उलशी बाहेर गेली होती ना, माझ्या ध्यानात नव्हतं राहिलं.
मग गेली तर आपल्या आखलीने तेवढं झाकून ठेवायचं. पावसाचं नवऱ्याचं मारणं पावसाचं पडणं एकच आहे.
हा नवऱ्यानं मारलं आणि पावसाने झोडापलं एकच आहे असं तिचं म्हणणं आहे. मग लाव हा नाही बाया नवऱ्याला बी बदा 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 बदडाय.
काय मनात आलं तर धूप देतो, जसं पावसाच्या मनात आहे त्याला कावा पडायचं कावा नाही ते बरोबर पडलं. मग असं असतंय.
बरंय बरंय बाई, बरंय ग, बरंय राणी, बरंय ग, तुझंच खरंय, तुझंच खरं ग आमची महागार.
मग
हिचा चाललाय अभ्यास. चला मला आहे ना शिलाई मशीनवर काम करायचंय भाऊ बहिणीनं. आणि अपूर्वा काय अजून आली नाही साळत ना, आज बी पावसात गुत्ती का काय पोरगी कोणास ठाव. आणि जेवण केलं नाही तिने, थरथर कापते का काय कोणास ठाव इष्टीत, ती काळजी पडली. इकडं पिये काय माहिती बाया, त्या भाताला तर लय भीती ती.
भात लावून आल्या.
आणि पियाचं काय चाललंय काय मग बनवतंय काय बी तसलं त्या का आहे का ते चिमटा माझा त्या मिशनीचा घेतलाय आणि बनवल्यात बांगड्या फिंगड्या तसलं काय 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 बनवलंय काय मग.
अगं ते पावसा पाण्याचं होतं काय पावसा पाण्याचं.
हा? का तर बी माझी गुंडाळी सगळी, सगळंच माझं सामान गुंडाळच.
नाही ग, देईल मी. अगं ती आता ती लई जरा ही झालं ना, मग ठेवावं लागत नाही माझ्याकडे.
ऑनलाईन लिशी बोलावल्या होत्या, काही नाही चवाच्या बारीक झ्या राहते लेस.
काय ते
तिथून लय मोठे दिसत होत्या.
गप कसं बनवलं?
नाही अजून बनवलं. अगं त्याला डिंक लागतो.
हो का, आहे का
बारीक आहे हे. हे जरा मोठी हे जरा मोठं आहे.
तिने बांगड्याचं बनवलंय काय काय बनवते काय मग कोणचं मॉडेल
तिने तिने फोनवर बघितलेलं.
असं ना, हातात घालाय बनवते का काय नेमकं मग. आणि गाठणी मारल्या ती इकडं झार दिसते.
तसलं
जरा आवळून घे जाण केल्या ठेवल्या होते. आवळून घ्यायचं मग करून करायचं, मग काहीतरी चांगलंच कर, नाही तर कायला करीत.
अगं ती म्हणजे ती बांधित होते मी, मग नंतर काम होतं ना म्हणून ठेवून दिलं. ती आवडले नाही.
ती मी केलंय ग. ती त्या पिलुताईने केलंय. नाही नाही, तर ती केलंय मी. तसला आकाश कंदील बनवायचा ह्याचा.
छान छान छान. धर. कर काय करायचंय तुला ते.
बर का? इथून असं, इथून बारकं मोठं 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 मोठं.
कर काय करायचंय ते कर, पण राडा कमी कर. हा,
कुठं राडा आहे आणि तू कुठं आवरून ठेवती का मीच ठेवते?
आपण तूच ठेवती, पण ते वाढलंच ना काम. हा, मी नाही आवरून ठेवत म्हण तू माया दादागिरी करतेस का काय? होय ग? हा.
मग माझं पडतंय काम, तुला कुठं पडतंय काम? मी ठेवते आवरून.
अयो दीपू राधा. बर ठेव बाया, साऱ्या घरात का राडा करणार. मला राडा असल्यावर घरात करमत नाही भाऊ बहिणीनो. विषय माझा असा आहे, मला घरात राडा जर असला ना तर मला उभं वार सुटतं, काय करून काय नाही असं होतं मला.
ठोकल्या मग आम्हाला.
हा.
ठोकल्या.
बघा, ते शिवण्या म्हणते ठोकल्या मग आम्हाला, हाय का? शिवण्याचं इंग्लिशचं अक्षर दाखवते तुम्हाला. हे का, थांबा, मागच्या कॅमेऱ्याने दाखवते भाऊ बहिणी. बघा, शाय पेन आणि तेन आणलाय बाया तिला, काय सांगायचं तुम्हाला. सगळा अभ्यास केला का नाही, करते का नाही पोरगी पूर्ण बघा. हा, नाद करायचं नाही. नाक दुखतंय का आता?
नाही, थोडं थोडं दुखतं.
लय कंटक बाय पोरगी, नाक टोचावलं पोरगी, डुस सुद्धा म्हणली नाही दादाची आई. हा.
खरं काय त्याच्यात एवढं हे करायचं, नाकाला काय रडायचं?
पाचचा ठोकळा गिळला तवा सुद्धा पोरगी डुस म्हणली नाही दादाची आई.
मी बरं आहे तुझी.
हा? हा? 5 रुपयाचा ठोकळा गिळला तिने, गिळून घेतला डायरेक्ट पोटात.
एखादे किती लेकरू हे झालं असता.
बिहेलं बी असतं का नाही? ही काय, हिला काय विचारलं जाऊन ग? काय विचारलं ग तुला?
पैसे गिळल्यावर काय होतं?
हा.
पैसे गिळल्यावर काय होतं?
मग तो काय सांगितलं ग?
मी म्हणलं माणूस उपर जात. तर ती म्हणली उपरच जात होय, दुसरं काय नाही होय होत. तर मी म्हणलं नाही, ऑपरेशन काढल्यावर ऑपरेशन केलं ना मग पैसे काढत्यात, मग नीट होतं पोटातून पैसे काढल्यावर. आणि ती कशी तर हा, आणि ती म्हणली परत आणि नाही काढल्यावर, मग मी म्हणलं उपर जात. मग मला लय भ्याव वाटतंय.
<laughs> गमताडी पोरगी. म्हणून तर नोटा फिटा काय घेऊ देत नाही मी आता हिला.
नोटा काय चांग खायचे असतात.
तुझा काय भरोसा नाही बाई.
नोटा नाही खात मी.
मग काय नुसतं डॉलरच खायला लागतात होय तुला?
नाही.
मग?
मी काहीच नाही खात मम्मी.
लिव लिव कना कना. ती एक पोरगी याय ना मधवी, तिचं टेन्शन वाढलं. पाऊस पाणी येतं, इष्टी काय इष्टीचं का काय, हिला काय लेस गुंडाळायचं काम दिलं का काय ग बाई? तू गठुडं बांधायला लागली ती. <laughs> बाप गेला का आम्हाला?
हा. तुला विचारून नाही गेलं.
गेला की मला इथून बाहेर दिसल्यावर.
असं होय.
हा, चाललो म्हणून.
म्हणजे घरात होता तवर नाही विचार.
हा, जाताना मला म्हणलं चाललो मी, बरं झालं म्हणलं, जावा जावा. काय बोलायचं मग आता नवऱ्याला? बाहेर गेल्यावर मला म्हणलं चाललो, रस्त्याला लागल्यावर मग म्हणू वय नका जाऊ नका जाऊ, म्हणलं जा जा, बरं आहे जावा. काय बोलू मग मी? होय म्हणू वय नका जाऊ.
नाही ना, बरोबर आहे.
झालं.
झालं वय. पेन पिन घाशील डोळ्यात आमच्या खूप असतील असं नाचून झालं म्हणून त्याचं निपकेन झालं बघा तिचा अभ्यास फिभ्यास. चला आता आमचं काम सुरू करायचं. पिया चल बरं, आज तुला मिशन काम शिकवायचं चालू करते मी. म्हणजे कसं आहे, शिलाई मशनीवरनं पण मला आराम भेटत, जसा घरातल्या स्वयंपाकातनं ह्यातनं भेटतो तसा. म्हणजे कशी आहे, तू इंजिनियर बी कर, सिव्हिल बी कर, बांधकाम बी बघून ये आणि बायांचं झापार बी शिवून दे ग त्यांना.
आई.
तुलाच होत्या चार पैसे. आता आमचं काय, आम्हाला आमचं भविष्य नाही घडवायचं. आता आमचं भविष्य संपलं. आता आम्ही जेवढं घडवायचं तेवढं घडवलं, आता तुमचं भविष्य घडवायचं. 2 रुपये कुठून कमवायची ह्याची पण अक्कल आली पाहिजे माणसाला. हा? काय म्हणते मग?
हा.
हे असल्या टाइम वेस्ट करण्यापेक्षा चल ना.
हा, ते काम सोपं.
हा? ती शिक ना, चार पैसे भेटत्यात.
हा.
किती दिवस झालं म्हणते मशीन शिकवता तू शिकवलं.
आता तू निम माझं डोकंच आउट करायला होती, तुला एक काम 100 वेळा सांगावं लागतं या.
हा.
साड्यांना फॉल फिल, चल साड्यांना फॉल फिल कर.
फोन.
फॉल कर आधी, नंतर कापाय. आता मला लय गिरायक येत आहे बरं का दादाच्या मिशन शिकायसाठी माझ्याकडे, पण मी काय कोणाचं घेईनाच, कारण की माझंच मला व्हायना आणि कुणाला घेऊ बसू डोक्याचं भजन करत.
हा, हा हा. मग काय. हा.
त्याच्यामुळं मी म्हणलं मला काय जमणार नाही बघा शिकवायला, माझ्या माग माझं याड.
त्याच्यापेक्षा आपल्या दोन पोरीला शिकवलेलं तो कोणतं वाईट आहे?
अगं दोन पुरीला पण शिकवायचं व्हायना, पण त्यांनी 3 वेळा एकच रिपीट रिपीट करून विचारल्या, माझ्या डोक्यावर ताण येतोय त्याचं काय?
आता हातात बसूस तर.
एकदा हातात बसल्यावर त्यांच्या मग पुन्हा
तिला वाटतं की एकदा सांगितलं म्हणजे ह्यांना आलंच पाहिजे.
हा. नाही का?
काय म्हणले रे? काय म्हणली? डोकं शिकीन तुझं वाळून मी.
म्हणून मी नादा लागत नाही.
हो हो हो, नादाला लागत नाही. अगं मनाने शिकाय पाहिजे मनाने. आई तुझी रोज मिशन काम करते, बघून एखादी शिकली असती. चला भाऊ बहिणीनो, लय माया डोक्याचं भजन केलं बघा आत्ताच्या आत्ता हिने बसल्या बसल्या. आता जरा हिला घेते मी रिंगणात. दादाच्या हाय सोडवायला, ती जर आली सोडवाय मध्ये मग बघते तिचं कसं काय आहे ते. चला भाऊ बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना. डोकं पेटलंय माझं आता.